नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे की आपल्या राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता आपल्या सरकारकडून मोठा दिलासा देणारा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि बातमी अशी आहे की आपल्या राज्यामध्ये म्हणजेच की हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये जे नागपूरमध्ये झालं होतं, तर या हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये जाहीर करण्यात आलेल्या बोनस योजनेची अखेर अंमलबजावणी जी आहे तर ती आता सुरू झालेली आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे या योजनेअंतर्गत आता आपल्या धान विक्री करणाऱ्या शेतकरी बांधवांना लवकरच त्यांच्या बँक खात्यावर जे आहे तर ती थेट आर्थिक मदत वितरित करण्यात येणार आहे. आणि नेमकी किती मदत आहे आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल याविषयीची माहितीसुद्धा समोर देण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार जर पाहिलं तर राज्य सरकारने या योजनेसाठी एकशे ऐंशी कोटी त्रेसष्ट लाख छप्पन हजार रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर केला आहे आणि बोनस थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या अठरा जून दोन हजार पंचवीसपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे गेल्या सहा महिन्यापासून प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आणि या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त दोन हेक्टर म्हणजे की फक्त पाच एकर शेतीच्या धान विक्रीसाठी वीस हजार रुपयांचा बोनस जो आहे तो देण्यात येणार आहे. आणि यासाठी शेतकऱ्यांनी शासकीय खरेदी केंद्रावर धान विक्री केलेली असावी लागणार आहे आणि जी काही धान विक्री केली असेल त्याची ऑनलाईन नोंदणीसुद्धा झालेली असणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे की आदिवासी विकास महामंडळ व जिल्हा मार्केटिंग फेडरेशन मार्फत या नोंदणीची जी आहे ती पडताळणी करण्यात आली आहे. आणि एकूण एक लाख छप्पन हजार चारशे बत्तीस शेतकऱ्यांनी या योजनेसाठी नोंदणी केली होती आणि त्यापैकी शहात्तर हजार दोनशे चौतीस शेतकऱ्यांनी फेडरेशनकडे थेट धान विक्री केली आहे आणि एकूण पंचवीस लाख क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली असून आता बोनस वितरणाची प्रक्रिया जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे. आणि बोनस वितरणास उशीर झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण होतं आणि अनेकांनी सोशल मीडियावर आणि स्थानिक प्रशासनाकडे याबाबत तक्रारी नोंदवल्या होत्या. माता मात्र आता निधी वितरित करण्यासाठी अंतिम मंजुरी मिळाल्याने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जे पैसे आहेत ते दोन दिवसापासून नंतर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे की ते अठरा जूनपासून हे पैसे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना, मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.